नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यात मिळणार दोन मंत्रिपद. तर नमस्कार मंडळी, तुमचे Maharashtra Tak यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये आता सत्ता स्थापनेची हालचाल होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून म मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाचा समावेश होणार आहे याची यादी देखील आता प्रसिद्ध झाली आहे. ही यादी प्रसिद्ध झाली असून भाजपकडून पंकजा मुंडे यांचे नाव आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. तर अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा होताना आपल्याला पाहण्यास मिळत असल्यामुळे बीड जिल्ह्याला आता दोन मंत्रिपद मिळणार असल्याचे बोलले जात आहे. भाजपकडून पंकजा मुंडे यांचं नाव जरी असलं तरी ऐनवेळेस जरी पंकजा मुंडे यांना डावललं तर भाजप बीडमधून दुसऱ्या मंत्रिमंडळामध्ये समावेश कोणाचा करणार आहे याची देखील चर्चा होत असल्याचं आता एक नाव समोर येत आहे. ते म्हणजे आष्टी मतदारसंघातून विजयी झालेले सुरेश धस यांचं नाव देखील आता आघाडीवर येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांना देखील डावललं तर दुसऱ्या मंत्रिमंडळात कोणाचा समावेश होणार आहे याची देखील चर्चा होत असताना ते देखील नाव आता समोर येत आहे. ते म्हणजे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांचे नाव देखील चर्चेत आल्यामुळे आता बीड जिल्ह्यात दोन मंत्रिपद मिळणार असल्याचं देखील बोललं जात आहे. महाविकास आघाडीला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळाले असून महायुतीला जवळपास बीड जिल्ह्यामध्ये पाच जागा मिळाल्याने आता राज्य मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास दोन मंत्रिपदाची वर्णी बीड जिल्ह्यासाठी लागणार असल्याचे बोलले जात असल्यामुळे या चार नावापैकी कुठल्या तरी दोन नावांना मंत्रिपद दिले जाणार असल्याचे बोलले जात आहे. बीड जिल्ह्यांसाठी दोन मंत्रिपद कोणाकोणाला देण्यात यायला पाहिजेत या याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मंडळी, तुम्ही जर Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.